नमस्कार. महाराष्ट्रामध्ये सध्या वेगवेगळ्या उपोषणांची जोरदार चर्चा आहे. म्हणजे अंतरवाली सराटी या गावामध्ये मनोज जरांगे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आतापर्यंत 5 वेळेला उपोषणाला बसले. त्यानंतर अंतरवाली सराटीच्याच बाजूला हाके नावाचे ओबीसी नेते उपोषणाला बसले. वेगवेगळ्या ठिकाणी उपोषणं, आंदोलनं वेगवेगळ्या आरक्षणासाठी चालू आहेत. यावर मीडियाचा फोकस आहे, यावर सरकारचा फोकस आहे, जातीय भावनांनी प्रेरित झालेल्या लोकांचा फोकस आहे. सगळेजण यावर अगदी फुल कॉन्सन्ट्रेट करून लक्ष देत आहेत. हरकत नाही, प्रत्येकाच्या अभिमानाचा, आत्मीयतेचा, आस्थेचा, स्वाभिमानाचा असला काय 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 मुद्दा असतो, तो लखलाभ असो. पण या सगळ्याच्या लढाईपेक्षा बीडमध्ये मराठा समाजाचा एक तरुण पोरगा सतत उपोषणाला आणि आंदोलनाला बसतोय, त्याकडे लक्ष आहे? त्याकडे लक्ष आहे कोणाचं? त्या मुलाचं नाव आहे सचिन उबाळे. हा सचिन उबाळे नावाचा नारायण राणेंच्या संघटनेचा कार्यकर्ता, सध्या भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, हा सारखा उपोषणाला बसतोय, आंदोलन करतोय, भेटतोय, झगडतोय. त्याच्याकडे लक्ष आहे कुणाचं? कशासाठी लढतोय हा? अहो, साधं गणित तुम्हाला सांगतो. मनोज जरांगे टीव्हीच्या समोर येतात, कॅमेऱ्याच्या समोर, आणि त्या कॅमेऱ्यासमोर बोलतात की मराठ्यानो, मला तुम्हाला सांगायचं आहे, तुमच्या लेकरा बाळाचा प्रश्न आहे, या लेकरा बाळाच्या प्रश्नाला तुम्ही असं सहज हे करू नका, बळी पडू नका, तुमच्या लेकरा बाळासाठी तुम्हाला ही लढाई लढली पाहिजे. आणि लोक भावनिक होतात आणि म्हणतात की बरोबर आहे जरांगेंचा, आपल्याला लेकरा बाळासाठी लढाई लढली पाहिजे. मग हाके येतात, हाके म्हणतात लेकरा बाळांसाठी, ओबीसीच्या आरक्षणासाठी लढाई लढली पाहिजे. लोक भावनिक होतात, ही लढाई लढली पाहिजे असं म्हणतात. आणि हमारा नेता कैसा हो, अमुक अमुक जैसा हो, अशा घोषणा देत त्याला स्वाभिमान अभिमान करत त्या गोष्टी पुढे करत राहतात. हा जो सचिन उबाळे नामक मराठा तरुण आहे तो लढतोय कशासाठी? अहो, तुम्ही उद्यासाठी त्याच्या मागे भावनिक होऊन जाताय या नेत्यांच्या मागे. हा तुमचं आज खराब होतोय यासाठी लढतोय, आज खराब होतोय यासाठी लढतोय. आज काय खराब झालाय? या सचिन उबाळेचा लढा हा 1-2 रुपयांसाठी नव्हे, मराठवाड्यातल्या हजारो कोटी रुपयांसाठी आहे, जी मराठा, ओबीसी, खुल्या प्रवर्गातील अन्य लोकांची अडकलेली आहेत. हजारो कोटी रुपये. कान उघडं ठेवून ऐका.
कारण या मुद्द्यावर बोलायचं ठरलं की कमाईचे लाखो रुपये लोकांच्याकडे आहेत आणि मग कोण गरीब कसे असा मुद्दा येऊ नये, त्याची चर्चा होऊ नये म्हणून आपण नागवल्या गेल्याची सुद्धा चर्चा करायला तयार नाहीत. नागवली गेलीत माणसं, नागवली गेलीत. सरकारच्या वेगवेगळ्या भूसंपादनाच्या माध्यमातून करोडो रुपये सरकारी योजनेतून आले. कधी समृद्धी महामार्ग गेला, कधी अमुक राष्ट्रीय महामार्गाचं झालं, कधी रेल्वे मार्गासाठी भूसंपादन झालं अहमदनगर बीड परळी, आणि त्याचे लक्षावधी रुपये, कोट्यावधी रुपये लोकांच्या खात्यावर आले. कुणी निवृत्त झालंय, काही लाख रुपये आलेत, PF चे आलेत, ग्रॅच्युटीचे आलेत, ते पैसे लोकांच्याकडे आलेत. आणि असे सामान्य मराठा, ओबीसी, अन्य लोकांना, जास्तीत जास्त मराठा आहेत हा, जास्तीत जास्त मराठा आहेत, असे हजारो करोड रुपये लुटल्या गेलेत, नागवली गेलीत माणसं. मी आकडे दाखवतोय, आकडे, ज्यासाठी हा सचिन उबाळे लढतोय. मला कौतुक आहे त्या पोराचं की त्याला आपल्या सगळ्या यासाठी तो सर्वस्वपणाला लावून लढतोय, आपल्या नेत्याला याच्यामध्ये उतरायला लावतोय आणि लोकांना न्याय मिळावा यासाठी प्रयत्न करतोय. नाटक बघा, नाटक सांगतोय मी, म्हणजे फालतूपणा काय असतो, चिंधीगिरी काय असते. बीडमध्ये ज्ञानराधा नावाची एक मल्टीस्टेट पतसंस्था, जिची फक्त इन्क्वायरी लागली, आधी इन्क्वायरी लागली तेव्हा बीडमधल्या पत्रकारांनी आपल्या लेखण्या फेसबुकवर पाजळायला सुरुवात केली. नाही नाही, ते कुठे फारच सज्जन आहेत, कुठे फारच चांगले आहेत, मै गॅरंटी, मै गॅरंटी, मै गॅरंटी म्हणायला लागले. अहो, एक तर ते भाजपच्या प्रवक्त्याचे भाऊ आहेत ज्यांनी मी गॅरंटी, मी गॅरंटी म्हणून सांगितलं, सरकारी नोकर आहेत. कुठे गेल्या यांच्या गॅरंट्या, कुठे गेल्या? एकट्या एकट्या ज्ञानराधाने लोकांना, किती लोकांचा, हजारो लोकांचा जीव टांगणीला लावत, आकडा थोडा थोडका नाही, 3715 करोड रुपये अडकवून ठेवले. पोरीचं लग्न आहे म्हणून पैसे ठेवलेत, आपल्या इलाजासाठी म्हणून पैसे ठेवलेत, पोराच्या शिक्षणासाठी म्हणून पैसे ठेवलेत, पुढचं आयुष्य जगण्यासाठी म्हणून पैसे ठेवलेत, आणि हे सगळे पैसे डुल झालेत. सगळ्याच्या फेसबुकचे स्क्रीनशॉट दाखवायला हवेत आणि या सगळ्या लोकांना जाब विचारायला हवा, तुम्ही गॅरंटी म्हणत होतात की रे, तुम्ही गॅरंटी म्हणत होतात, त्याचं काय झालं? त्या गॅरंटीचं काय झालं? ती गॅरंटी कुठे गेली? आकडे दाखवतो, आकडे डोळे विस्फारतील. चला बघून घ्या बीड जिल्ह्यातले आणि संभाजीनगर जिल्ह्यातले आकडे काय आहेत ते. बीड जिल्ह्यामधली साईराम मल्टीस्टेट पतसंस्था 200 करोड रुपये अडकलेत. राजस्थानी मल्टीस्टेट परळी, राजस्थानी मल्टीस्टेट परळीमध्ये 150 कोटी रुपये लोकांचे अडकलेत. जिजाऊ मा साहेब पतसंस्था 200 करोड रुपये अडकलेत. ज्ञानराधा मल्टीस्टेट 3715 करोड रुपये अडकलेत. छत्रपती संभाजीनगरची आदर्श नागरी आणि इतर यांच्याकडे किमान 2000 कोटी रुपये अडकलेत आणि इतर अजून बऱ्याच आहेत अशा, ज्ञानराधा आणि त्यांच्या आजूबाजूच्या सगळ्या पतसंस्था मिळून 2000 करोड रुपये अडकले. एकूण आकडा एवढ्याच पतसंस्थाचा 6265 करोड एवढा होतो. 6265 करोड एवढा, जास्तच होईल, कमी नाही. लाखो लोकांचे पैसे. अहो, परळीत देखील असलाच अभियान चाललं होतं, असलंच अभियान. जेव्हा त्या राजस्थानी मल्टीस्टेट बुडाय चौकशी सुरू झाली, पैसे मिळत नव्हते, तेव्हा नाही नाही आमचा शेठजीवर विश्वास आहे, आमचा शेठजीवर विश्वास आहे, शेठजी चांगलं करतील, शेठजी चांगलं करतील. या पानसट पाकिट पत्रकार आणि नालायक राजकारणी मंडळींनी विश्वासाच्या पोस्ट केल्या आणि तुमचा घात केलाय, लक्षात ठेवा. जेवढा घात ज्ञानराधाच्या संचालकांनी केलाय, जेवढा घात राजस्थानीच्या संचालकांनी केलाय, जिजाऊच्या केलाय, साईरामच्या केलाय, आदर्शच्या केलाय, अन्यच्या पतसंस्थांनी केलाय ना, तेवढाच घात जात म्हणून विश्वास ठेवणाऱ्या या फेसबुकी पंडितांनी केला, हे लक्षात ठेवा. ज्यांनी ज्यांनी पोस्ट केल्यात ना आमचा विश्वास आहे, आमचा विश्वास आहे, जा त्यांच्या दारासमोर आणि मागा, काय म्हणतात बघा. जाऊन मिळणार नाही काहीच आहे, जाऊन फायदा नाही, जाऊ नका, पण किमान जाब तरी विचारायला हवा. या लोकांनी जबाबदाऱ्या घेतल्या होत्या, काय झालं? कारण समाजातली चार चांगली माणसं जबाबदारी घेतात तेव्हा घात होतो. जरांगेंच्या, हाकेंच्या अन्य उपोषणाकडे जेवढं लक्ष दिलं जात आहे तेवढं या सचिन उबाळे नावाच्या तरुणाच्या उपोषणाकडे सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे. कारण या मुलामुळं नागवल्या गेलेल्या लोकांच्या वेदना तरी समोर येत आहेत, यंत्रणा तरी कामाला लागली आहे आणि या यंत्रणेला आता वसुलीसाठी प्रॉपर्टी जप्त करण्याशिवाय कोणताही पर्याय उरला नाही. सामान्य नागवल्या गेलेल्या माणसांना त्यांचे पैसे परत मिळणार आहेत का, एवढा एकच प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. म्हणून कोणत्याही आरक्षणातून मिळणाऱ्या उद्याच्या लाभासाठी होणाऱ्या उपोषणापेक्षा आजच्या घडीला आज नागवल्या गेलेल्या माणसाच्या उपोषणाकडे जास्त गांभीर्यानं बघण्याची गरज आहे. एवढंच. नमस्कार.